हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे साहित्य घेतलेले आहे मी. कोथिंबीर चि स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, लसूण घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पानं घेतलेली आहे, मीडियम साईजचे दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि एक टमाटा मी बारीक चिरून घेतलेला आहे. इथे बघा मसुराची डाळ घेतली मी एक वाटी. तर ही वाटी आपल्याला स्वच्छ ही मसुराची डाळ स्वच्छ धुवून घ्यायची. मैत्रिणींनो, मसुराची डाळीपासून आपल्याला छान एक रेसिपी बनवायची आहे. पाहू शकता छान मी धुवून घेतलेली आहे, दोन तीन पाण्याने धुतली. त्यानंतर आपल्याला हे साईडला ठेवून आता गॅस पेटवून घ्यायचं आहे. ते इथे गॅस पेटवून घेणार आहे आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची बघा अशा पद्धतीने. कढई आपली छान गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून मी घेणार आहे. साधारण एक पळी तेल टाकणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तेल आपलं गरम झालेलं आहे तर त्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. बघा अर्धा चमचा मी मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडली ना त्यानंतर जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा आपल्याला इथे. आणि जिरं पण आपलं छान फुललं ना त्यानंतर कढीपत्त्याची पानं मी इथे टाकून घेणार आहे पाच सहा. त्यानंतर आपल्याला इथे कांदा टाकून घ्यायचा आहे. बघा लसूण टाकलाय मी, लसूण पण तेलावर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली बघा. तेलावर कोथिंबीर टाकली ना कसं छान एकदम सुगंध मस्त सुटतो कोथिंबीरीचा. त्यानंतर कांदा टाकून घ्यायचा आहे. मीडियम साईजचे दोन कांदे मी बारीक चिरून घेतलेले ते टाकून दिलेत. आणि कांदा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही ही रेसिपी बनवली आहे का मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि डब्यासाठी तर खूप झटपट होणारी रेसिपी आहे. कांदा थोडा परतल्याच्या नंतर आपल्याला एक टमाटा मी कापून घेतलेला तो टाकून दिला आहे. आणि टमाटा पण कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. बघा पाहू शकता तुम्ही. आणि एकदा मैत्रिणींनो ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, खूप झटपट होती आणि खायला पण खूप छान लागते. चपातीसोबत तुम्ही टिफिनसाठीही बनवू शकता. पाहू शकता कांदा टमाटा छान परतल्याच्या नंतर आपल्याला इथे एक चमचा मी हळद टाकून घेणार आहे.
हळद टाकून झाल्याच्यानंतर इथे धना पावडर टाकणार आहे एक चमचा. आणि त्यानंतर इथे मी दोन कांदा मसाला मसाला घेतलेला आहे दोन चमचे, ते टाकून दिलेले आहेत कांदा मसाल्याचे. त्यानंतर किचन किंग मसाला एक चमचा मी टाकून घेणार आहे आणि बेडगी मिरची पावडर कलरची तो एक चमचा मी इथे टाकून दिला आहे. मसाले मैत्रिणींनो तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, जेवढी भाजी तुम्हाला बनवायची त्याप्रमाणे मसाले तुम्ही टाकू शकता. तर हे मसाले आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचे, पाहू शकता. छान परतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे पुढे, स्वच्छ मी मसुराची डाळ धुवून घेतलेली ती टाकून द्यायची आपल्याला. तर ही मसुराची डाळ पण आपल्याला छान बघा मिक्स करून घ्यायची मसाल्यासोबत आणि जास्त नाही शिजवायची मैत्रिणींनो, ही थोडीशी नॉर्मल आपल्याला ठेवायची, एकदम गा आपण जशी डाळ शिजवतो तशी नाही शिजवायची. थोडंसं पाणी टाकून घ्यायचे, लय नाही टाकायचे, थोडंसं टाकायचे बघा. आणि ही डाळ कशी लवकर शिजल्या जाते, टाईम लागत नाही ह्या डाळीला. सर्व छान मिक्स करून घ्यायचे. तर छान आपली ही भाजी मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे मी. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला इथे झाकण ठेवून घ्यायचे एक दोन तीन मिनटं आणि मीडियम गॅसवर ही भाजी आपल्याला होऊन द्यायची. त्यानंतर परत झाकण खोलून बघायचे दोन तीन मिनिटांनी आपल्याला आणि भाजी वर खाली छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. पाहू शकता पाणी भाजीतलं संपूर्ण आटलेलं आहे आणि भाजी आपली होत आलेली आहे ही. भाजी हलवून झाल्याच्यानंतर परत एक मिनटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे. एक मिनटाच्या नंतर झाकण खोलून पाहायचे आणि परत एकदा भाजी छान मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने.
तर छान मिक्स करून झालेली आहे मैत्रिणींनो. त्यानंतर आपल्याला पुढे काय करायचे, कोथिंबीर टाकून घेणार आहे बघा मी. आपण पहिली पण तेलात कोथिंबीर टाकली होती आणि त्यानंतर भाजी झाल्याच्यानंतर वरून कोथिंबीर टाकून घ्यायची आणि एक मिनटं झाकण ठेवून घ्यायचे. एक मिनटाच्या नंतर परत आपल्याला झाकण खोलून ही भाजी सर्व छान मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, ही भाजी आपली झा झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला मसुराच्या डाळीची कशी वाटली टिफिनसाठी नक्कीच मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मैत्रिणींनो, ह्या रेसिपीचं नाव आहे मोकळं. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.